पातूर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या ग्रामीण भागातील शेकापूर आणि खापरखेड येथे गावरान हातभट्टीची दारू मोठ्या प्रमाणात काढली जात असून त्याची विक्री सुद्धा मोठ्या प्रमाणात होत आहे. सदर हातभट्टी दारू तत्काळ बंद करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी स्थानिक महिलांच्या वतीने पातूर पोलिसांना लेखी निवेदन सादर करण्यात आले आहे. शेकापूर खापरखेड येथील इंदल दशरथ राठोड, कलीबाई कसनदास राठोड, प्रेमदास दशरथ राठोड, चेतन ताराचंद राठोड, गोपाल मांगीलाल चव्हाण, राम जगदेव राठोड, भीमराव मेघा राठोड हे सहा ते सात जण या गावामध्ये गावरान हातभट्टीची दारू सर्रास काढून अवैध विक्री करीत आहेत. सदर प्रकारामुळे गावातील युवक व्यसनाच्या आहारी जात असून गावरान हातभट्टीच्या दारूच्या आहारी गेल्या किती कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. पातूर पोलिसात सदर प्रकाराबाबत यापूर्वी निवेदन आणि तक्रारी दिल्या आहेत, मात्र याबाबत पोलिसांकडून काहीच कार्यवाही झाली नसल्याने स्थानिक महिलांनी आक्रमक पवित्रा घेऊन निवेदन देत याबाबत कार्यवाही न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता जयवंत पुरुषोत्तम, पातूर.
राठोड, राहणार शेकापूर. आम्ही सर्व महिला बचत गटातल्या महिला येथे अम, पातूर स्टेशनला तक्रार करण्यासाठी आलो. ते कारण म्हणजे की दारूबंदीसाठी आमच्या इच्छे जे अम, द- हातबंड हात हातभट्टी दारूबंदी करण्यासाठी आम्ही येथे आलो आहो.
भट्टी
कारण की बायाला त्रस्त झालेले आहे, त्यांच्या घरी रोज रोज भांडणं होतात आणि जे काही हातमजुरी करतात ते पूर्ण माणसं दा दारूवाल्याच्या घरी देऊन येतात आणि घरी म्हणजे लेकरं लेकरं आणि त्याचं मरण आहे. त्याच्यासाठी आम्ही या पातूर स्टेशनला तक्रार करीत आहोत की आमच्या गावातली हात भट्टी दारू बंद झाली पाहिजे.
भट्टी बंद करावे.
आम्ही याच्या अगोदर एक दोन वेळा सुद्धा तक्रार केली आहे, त्याच्यावर काही कारवाई झाली नाही.
बर.
आता त्वरित कारवाई करण्यात यावी, नाहीतर आम्ही याच्यावर तक्रार करण्यात जाणार आहोत.
उपोषण उपोषणावर बसणार आम्हाला.